नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. माजी मंत्री आणि राज्यातील ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील या आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर जिल्हा परिषदेचं आपलं नशीब आजमावत आहेत. जे हर्षवर्धन पाटील पवार कुटुंबियाचे विरोधक म्हणून ओळखले जात होते, ज्यांचं पूर्ण राजकारण हे पवार कुटुंबाच्या विरोधात उभं राहिलं, तेच आता हर्षवर्धन पाटील हे अजित पवार आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करू लागलेले आहेत. जानेवारी दोन हजार सव्वीस हा हर्षवर्धन पाटील यांच्या राजकीय आयुष्यातला सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट म्हणता येईल अशी परिस्थिती आहे. कारण आतापर्यंत हर्षवर्धन पाटील यांची ज्याने अगदी दोन हजार चोवीस पर्यंतची जी ओळख होती ती ओळख कट्टर पवार विरोधक अशीच होती. पण आता तो सगळा इतिहास विसरून आता हर्षवर्धन पाटील नवा डाव आता राष्ट्रवादी सोबत मांडत आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा हर्षवर्धन पाटील त्यांचा प्रत्येक नवा डाव हा त्यांना नव्या शिखरावरती घेऊन जात होता. त्याला कारण एकच होतं, कारण बारामती शेजारी असलेला त्यांचा जो इंदापूर तालुका आहे, या इंदापूर तालुक्यातून त्यांनी पवारांच्या विरोधातील पुणे जिल्ह्याचं जे जर राजकारण कोणी योग्यरित्या करू शकत असेल तर ते हर्षवर्धन पाटील करू शकतील अशी एक प्रतिमा काँग्रेसच्या नेत्यांच्या मनामध्ये तयार केलेली होती. त्याचा त्यांना वेळोवेळी फायदा झाला. हर्षवर्धन पाटील हेच आपले कट्टर विरोधक आहेत हे पवारांनी देखील ओळखलं होतं, त्यातही अजित पवारांनी जास्त ओळखलं होतं. त्यामुळं अजित पवार विरुद्ध हर्षवर्धन पाटील असा जो सामना आहे तो जिल्ह्यामध्ये वारंवार रंगत होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असू द्यात, सहकारी कारखान्यांच्या निवडणुका असू द्यात, या दोन्ही ठिकाणी हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार हे आमने सामने येत होते. पण आता दिवस पालटले आहेत आणि हेच हर्षवर्धन पाटील असं म्हणत आहेत की आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आलेले आहेत. माझ्यात आणि दत्तात्रय भरणे जे अजित पवार यांचे आमदार आहेत, राज्यामध्ये मंत्री आहेत, त्यांच्यामधला इतका टोकाचा संघर्ष निर्माण झाला आहे की इंदापुरामधल्या शंभर गावांमध्ये अगदी गाव पातळीवरती हा संघर्ष, हे भांडण पोहोचलेलं आहे. त्यातून आता आम्हाला मुक्तता हवी आहे आणि त्यामुळेच मी पवारांसोबत गेलो आहे. आता हे जे हर्षवर्धन पाटील यांचं वाक्य आलेलं आहे याच्यामुळे आलेलं आहे की दोन हजार चौदा पासून हर्षवर्धन पाटील यांची इंदावर इंदापूरवरची पकड ही सातत्यानं कमी होत गेली. दोन हजार चौदाला त्यांचा आमदार केले विधानसभेला पराभव झाला, दोन हजार चोवीस पर्यंतला देखील त्यांचा पराभव झाला आणि दोन हजार एकोणीस मध्ये देखील पराभवाने त्यांना बरंच काही शिकवलं. आणि त्यामुळेच हर्षवर्धन पाटील आता या संघर्षाला, अजित पवारांच्या सोबतच्या वादाला आता कंटाळले असावेत आणि त्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतलेला असावा.
दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत हर्षवर्धन पाटील यांचं प्रत्येक पाऊल त्यांच्या दृष्टीने चुकीचं ठरत गेलं आणि त्यामुळंच त्यांना अशी राजकीय पिछेहाट स्वीकारावी लागली. पण त्याच वेळेस त्यांच्याकडे अशा काही संधी चालून आलेल्या होत्या की त्यामुळं त्यांचं राजकारण आजही सत्तास्थानावरनं चाललं असतं. किस्सा आहे हा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचा. या लोकसभा निवडणुकीच्या वेळेसच भाजपला सुप्रिया सुळे यांच्या विरोधात तगडा उमेदवार हवा होता आणि हा उमेदवार म्हणून हर्षवर्धन पाटील यांनाच भाजपनं पहिली ऑफर दिलेली होती आणि त्यांना असं सांगितलं होतं की जर तुम्ही विजयी झालात तर तुम्हाला दिल्लीमध्ये चांगलं स्थान मिळेल आणि जर लोकसभा निवडणुकीत तुम्ही पराभूत झालात तरी तुम्हाला राज्यामध्ये आम्ही चांगली संधी देऊ, अशा प्रकारचा शब्द भाजपनं दिला होता. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसमध्येच राहून सुप्रिया सुळे यांच्या लोकसभा विजयासाठी काम केलं. पण दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा त्यांना काँग्रेस सोडून भाजपमध्ये जावं लागलं. जेव्हा संधी होती तेव्हा त्यांनी ती घेतली नाही आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडे लढूनही त्यांचा पराभव झाला. भाजपने त्यांना विविध ठिकाणी ऍडजस्ट करण्याचा प्रयत्न केला, पण विधानसभा निवडणुकीच्या वेळेस देखील त्यांचं गणित फिसकटलं. त्यांना असं वाटत होतं की महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपला मिळेल, पण तसं झालं नाही. त्यामुळे त्यांना परंपरागत विरोधक असलेल्या शरद पवारांशी जुळून घ्यावं लागलं. त्यांना शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करावा लागला. पण दत्तात्रय भरणे यांचं दोन हजार चौदा पासूनचं नशीब असं आहे की दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशा तीन निवडणुकांमध्ये सातत्याने त्यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला. खरं तर दत्तात्रय भरणे यांनी केलेल्या पराभवाचं उट्ट हे हर्षवर्धन पाटील यांना कधी ना कधी काढायचं होतं, पण तशी त्यांनी संधी विधानसभा निवडणुकीमध्ये, नगरपालिका निवडणुकीमध्ये च्या वेळेस साधण्याचा प्रयत्न केला. पण या नगरपालिका निवडणुकीमध्ये देखील दत्तात्रय भरणे हे हर्षवर्धन पाटील यांना भारी ठरले आणि मग हर्षवर्धन पाटील यांच्या लक्षात आलं की आपली ताकद आता कुठेतरी कमी होत आहे, त्यामुळं तडजोड केल्याशिवाय पर्याय नाही. त्यांनी असं देखील कार्यकर्त्यांना बोलून दाखवलं की आता पुढच्या काही दिवसामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत आणि या ग्रामपंचायत निवडणुकामध्ये जर भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील असा सामना गाव पातळीवर जर राहिला तर अनेक गावांमध्ये भांडणं होतील, तंटे होतील, डोके फुटतील आणि त्यामुळं मी आता तडजोडीची भूमिका स्वीकारलेली आहे. हे जर एक कारण हर्षवर्धन पाटील सांगत असतील तरी त्यांच्या मुलीचं देखील भवितव्य मला वाटतं त्यांना कुठेतरी सिक्युअर करायचं होतं. भाजपची ताकद ही इंदापूरमध्ये फारशी नाहीये. जी काही ताकद आहे ती राष्ट्रवादीची आहे, घड्याळाची आहे, तुतारीची आहे आणि संघर्ष करण्याची देखील आता त्या पद्धतीने शक्ती ही हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत यांच्यापाशी नसावी, त्यामुळे त्यांनी मग दत्तात्रय भरणे यांच्याशी जुळून घेण्याचा निर्णय घेतलेला दिसून येत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचे कारखाने देखील अडचणीत आहेत आणि थेट भाजपमध्ये आता जाणं, एकदा भाजपमधनं बाहेर पडल्यानंतर पुन्हा फडणवीस यांना गळ घालणं हे त्यांना योग्य वाटलं नसावं. त्यामुळं आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा पक्ष हा सत्ता सत्तास्थानी आहेच, त्यांच्याबरोबर राहू आणि आपल्या कारखान्यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडू. त्यामुळं त्यांच्या मुलीचं करिअर राष्ट्रवादीशी तडजोड केल्यामुळं मार्गी लागू शकतं, त्यांच्या सहकारी संस्थांचे प्रश्न हे मार्गी लागू शकतात. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांची ताकद जी अगदी पणाला लागली लागू शकली असती ती आता लागण्याची वेळ येणार नाही. तडजोडीनं दोन्ही भरणे आणि पाटील यांच्या तडजोडीनं उमेदवार, सरपंच, पदाधिकारी निवडून येऊ शकतात. त्यामुळं ही तडजोड स्वीकारून हर्षवर्धन पाटील यांनी आपलं पुढचं राजकारण थोडंसं सुरक्षित केलेलं आहे. मला वाटतं त्यांची जी कन्या आहे अंकिता हर्षवर्धन पाटील याच त्यांच्या पुढच्या राजकीय वारसदार असू शकतील. आता वारंवार विधानसभा निवडणूक लढण्याचा हर्षवर्धन पाटील यांचा देखील मनोदय नसावा. नव्या पिढीकडे सूत्र त्यांची देण्याचा त्यांचा इरादा यातून आपला दिसून येतो आहे. हर्षवर्धन पाटील यांची देखील सुरुवात ही झेडपीच्या राजकारणापासूनच झालेली होती. आता अंकिता पाटील यांना दुसऱ्यांदा जिल्हा परिषदेवरती पाठवून त्यांना आपलं इंदापूर पुरतं का होईना पण आपली जागा ही एक प्रकारे सुरक्षित राखायची आहे. दुसरी गोष्ट आहे अजित पवारांची. अजित पवारांना पुणे जिल्हा परिषदेवरती कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्ता आणायची आहे. कोणताही तगडा उमेदवार जर घड्याळाच्या तिकिटावर आपल्याकडे यायला तयार असेल तर त्याचा त्यांना नकार नाही. आणि हर्षवर्धन पाटील यांची जर कन्या घड्याळाच्या चिन्हावर जर उभी राहत असेल तर त्याचा अजितदादा यांनी स्वागत केलं आणि त्यामुळेच हर्षवर्धन पाटील विरुद्ध अजित पवार असा जो राजकीय संघर्ष एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून सुरू होता तो या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये संपलेला आहे. आता हर्षवर्धन पाटील यांची दोन हजार चौदा पासून सातत्यानं भूमिका बदलत राहिली. आता त्यांच्या बदलत्या भूमिकेचं स्वागत मतदार कसं करणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरू शकेल. नगरपालिका निवडणुकीतच त्यांनी प्रदीप गारटकर यांच्याशी जी युती केलेली होती ती अनेकांना आवडलेली नव्हती, त्यामुळे प्रदीप गारटकर यांचा पराभव झाला असं देखील बोललं जातं. आता ज्या राष्ट्रवादीच्या विरोधात, ज्या अजितदादांच्या आणि भरणे मामांच्या विरोधात हर्षवर्धन पाटील लढले, आता त्यांच्याच सहाय्यानं आपल्या मुलीला जिल्हा परिषद पाठवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हा त्यांचा प्रयत्न तिथल्या मतदारांना आवडतो का हे आपल्याला आता पुढच्या फेब्रुवारीच्या सहा तारखेला कळेल. तोपर्यंत पहा letsupp marathi.